देसाई बुलेटिनच्या सुरुवातीलाच कोकणातली एक महत्त्वाची बातमी येते. सावंतवाडी नगराध्यक्ष निवडणुकीचं राजकारण चांगलंच तापलेलं असून शिवसेनेचे आमदार Deepak Kesarkar यांनी नारायण राणेंसह भाजपच्या नेत्यांवर कडाडून टीका केली आहे. राणेंसह भाजपच्या नेत्यांकडून सावंतवाडी निवडणुकीमध्ये वापरल्या जाणाऱ्या पैशाला खुनाचा, खंडणीचा आणि रक्ताचा वास असल्याचा गंभीर आरोप केसरकर यांनी केला आहे. वेळ पडल्यास भाजपच्या इतर नेत्यांची कुंडली आपण बाहेर काढू असा इशाराही केसरकर यांनी दिलेला आहे. तर या टीकेला उत्तर देताना केसरकर हे श्वान परंपरेतले असल्याचा आरोप भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी म्हटलेला आहे. त्यामुळे एकोणतीस डिसेंबरला होणाऱ्या निवडणुकीत भाजप शिवसेनेत जोरदार धुमशान सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे.
माझी सावंतवाडी शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती आहे की अशा पैशाला आपण हातसुद्धा लावू शकत ना लावू नका, कारण ऐसा पैसा गैरमार्गातून आलेला असतो. अशा पैशाला लोकांच्या झालेल्या खुनांचा, लोकांच्याकडून वसूल केलेल्या खंडणीचा वास असतो, अशा पैशाला रक्ताचा वास असतो. अशा पैशातून कोणाचंही चांगलं होऊ शकत नाही. इलेक्शन कमिशन वारंवार आपल्याला सांगत असतं की कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. शेवटी लोकशाहीमध्ये आपलं मत हे आपल्याला दिलेला एक अधिकार आहे आणि तो अधिकार चांगल्या तऱ्हेने वापरला गेला पाहिजे.
माझं सन्माननीय केसरकरांना मला माहीत नाही की ते केसरकर पण मला वाटते श्वान परंपरेतले असावेत, त्यामुळे त्यांना अनेक गोष्टीमध्ये अनेक गोष्टींचा वास येतो. माझं केसरकरांना जाहीर आव्हान आहे, जर राणेंच्या पैशाला रक्ताचा वास येत होता तर गेले पाच वर्ष आपण या महाराष्ट्राचं गृहराज्यमंत्रीपद भूषवता, मग या रक्ताला वाचा का फुटली नाही? आपण उत्तर द्या. आणि जोपर्यंत मला माहिती आहे तोपर्यंत नारायण राणें या सिंधुदुर्गामध्ये त्यांच्या घामाच्या आणि त्यांच्या स्वतःच्या रक्ताच्या मेहनतीतून त्या ठिकाणी विकास कामं करतायत. केसरकर साहेब, आपण गेले पाच वर्षात या रक्ताला आपण वाचा फोडू शकला नाहीत असं त्या ठिकाणी म्हणावं लागेल.
यानंतर जाऊया थेट कोकणामध्ये, आपले प्रतिनिधी दिनेश केळुसकर आपल्या सोबत आहेत. दिनेश, आपण बघतोय कुठेतरी सावंतवाडीमध्ये राजकारण नगराध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये तापताना दिसतंय, आरोप प्रत्यारोप एकदम गंभीर स्वरूपाच्या होताना दिसतायत. काय सांगाल या सगळ्याबद्दल?
हो, बरोबर आहे. एकोणतीस डिसेंबरला सावंतवाडी नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि या मतदानासाठीची सगळी टीम तयार झालेली आहे भाजपची. त्याच्यामध्ये अनेक नेते इथे आलेले आहेत सावंतवाडीमध्ये. त्याच्यामध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष नारायण राणें तर आहेतच भाजपचे नेते आणि त्यांचे दोन्ही चिरंजीव आहेत, पण त्याचबरोबर भाजपची टीम आहे, भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण आहेत, आणखी काही नेते आहेत आणि sawantwadi पिंजून काढली जाते नेत्यांकडून आणि थेट सामना शिवसेना विरुद्ध भाजप म्हणजे केसरकर विरुद्ध राणे असाच रंगताना दिसतोय. त्याच पार्श्वभूमीवर भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी का असं विधान केलं होतं की राणेंच्या दहशतवादाचा बागुलबुवा केसरकर करतायत आणि या जठारांच्या आरोपाला उत्तर देण्यासाठी केसरकरांनी सावंतवाडीत आज पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी हा आरोप केला आहे की हे पैसे वाटले जात आहेत भाजपकडून आणि त्या भाजपकडून पैसे वाटले जात आहेत, त्या पैशाला खुनाचा, खंडणीचा आणि रक्ताचा वास आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे राजकारण आता आणखी तापलेलं आहे. अठरा हजार मतदान आहे सावंतवाडीचं आणि त्याच्यामध्ये पुन्हा महाविकास आघाडी जी आहे केसरकरांची म्हणजे शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस याच्यामध्ये काँग्रेसची बंडखोरी झालेली आहे. दिलीप नार्वेकर उभे आहेत. त्याचबरोबर भाजपमध्ये सुद्धा बंडखोरी आहे, तिकडे अन्नपूर्णा कोरगावकर या शर्यतीमध्ये उतरलेल्या आहेत. त्यामुळे एकूण हे काटेकी टक्कर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक एक मत महत्त्वाचं आहे.
हम्म.
या मतांना भावनिक राजकारण करून दोन्ही बाजूंनी आपल्याकडे वळता कसं येईल याचे जोरदार प्रयत्न सुरू झालेत आणि ह्या दोन दिवसामध्ये हे धुमशान आणखी वाढत जाणार आहे.
अगदी अगदी दिनेश, या सगळ्या राजकीय वातावरणाबद्दलचे अपडेट तुमच्याकडून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिले.